स्टार इंडिया न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे सांगली दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा सांगलीत अमानुष खून सांगली हादरली दुहेरी खून उडाली खळबळ सांगली येथील दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष उत्तम मोहिते वैवर्षी एक्केचाळीस रणार गारपीर चौक सांगली यांचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आलाय मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांचा वाढदिवस साजरा करीत असताना वादावादी झाल्याने खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे मोहिते हे त्यांच्या घराजवळ त्यांचे समर्थक तसेच मित्रांसोबत वाढदिवस साजरा करीत होते त्यावेळी शाहरुख उर्फ शेराशी एक वैवर्ष तीस राहणार इंदिरानगर सांगली हा तेथे आला त्यावेळी ते दोघांमध्ये किरकोळ करण्यावरून वाद झाला यावेळी शाहरुख याने गुप्तीसारख्या धारदार शस्त्राने मोहिते यांच्यावर जीव हल्ला केला यामध्ये मोहिते याच्या पोटावर छातीवर वार केले यामध्ये त्यांच्या पोटातील आतडी बाहेर आली होती तर डावा हात कोपरातून तुटला होता तर या हल्ल्यानंतर तेथे जमलेल्यांनी शेखला पकडून बेदम मारहाण केली यामध्ये शेख गंभीर जखमी झाला होता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी सतीश शिंदे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर तसेच फौजफाटा दाखल झाला आहे या डबल मर्डरमुळे सांगली हादरली असून सांगलीमध्ये खळबळ माजली आहे स्टार इंडिया न्यूज मराठीला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा शेअर करा ముఖ్య సంపాదక ప్రకాష్ లో స్టార్ ఇండియా న్యూజ్ మరాఠీ